नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तुम्हाला कळलंच असेल फुलपाखरं मागं नाहीत म्हणजे ताई कुठंतरी बाहेर आहे. तर <clears throat> कालचे टेटस, छोटीशी आशाच्या नंबरचे टेटस सगळ्यांनी बघा, का तर त्याच्यामध्ये भरपूर काही तुम्हाला माहितीचं सांगितलेलं आहे, त्यामुळे ते टेटस जरूर बघा आणि वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. तर चला, आज घेऊन आले मी तुमच्यासाठी. आता गणपती बाप्पा आपले घरातले तर विसर्जन झाले आहेत, पण अनंत चतुर्दशीला सगळे गणपती बाप्पा विसर्जन होणार आहेत. आणि त्यावेळी काय करतो आपण की अनंत चतुर्थीला काय करतो हे फक्त आपल्याला माहीत असतं की आपण विकत अनंत आणतो, हातामध्ये बांधतो, किंवा ज्या लेडीज असेल त्यांना अनंती आणतो आणि हातामध्ये बांधतो. इकडं तर अशी पद्धत आहे. पण त्या अनंत हे एक नागाचं स्वरूप आहे. फार मोठी कहाणी आहे या गोष्टीची, पण कहाणी राहू दे, पण उपाय तुम्हाला नक्की सांगते की जरूर सगळ्यांनी अनंत रक्षा सूत्र हे जे बाहेर मिळतं ते आणा. जर नसेल मिळत तर घरामध्ये सुद्धा कलाव्यानं तुम्ही केलं तरी चालेल, पण वरती त्याचं जे असतं अनंतला वरती असा कडकपणा असतो आणि त्याच्यावर सोनेरी दोरा गुंडाळलेला असतो, त्या असतात 14 गाठी. पण आपल्याला नाही मिळाल्या किंवा आपला विश्वास नसेल तर अनंत जो आपण घरात आणतो त्याला हातानं 14 गाठी बांधाव्यात बाप्पाचं नाव घेऊन. त्याच्यानंतर त्याचं व्यवस्थित हळदी कुंकू फूल अक्षदा नैवेद्य धूप दीप सगळं दाखवून पूजा करावी आणि पुरुषांच्या हातात अनंत बांधावेत आणि लेडीजच्या हातात अनंती जी आहे ती नुसता गोंडा येतो तो बांधावा. पुरुषांनी उजव्या हातात बांधावा, स्त्रियांनी डाव्या हातात बांधावा. तर यामुळं आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, त्याचबरोबर आपलं आरोग्य चांगलं राहतं, व्यवसायात भरभराट होते, अशा अनेक गोष्टी होत राहतात. अनंत कधी सोडावा तर अनंत ज्या दिवशी तुमचा सुटेल त्या दिवशी तुम्ही तो पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. बाकी जेव्हा सुटेल तेव्हा सुटेल, नसेल ज्यांना तर त्यांनी दुसऱ्या दिवशी पूर्णपणे काढून टाकला, त्याला पाण्यामध्ये सोडून दिला तरीही चालतो. आता याच दिवशी अजून काय काय आपण करू शकतो म्हणजे आपल्या घराला लागलेली नजर, आपल्याला लागलेली नजर, कधी कधी आपल्याला जाणवतं आपल्यावर कोणीतरी ब्लॅक मॅजिक करतंय, आपण अचानक आजारी पडायला लागतोय, अचानक एका कामातला मूड आपला निघून जातोय, त्या किंवा विचार बदलायला लागतायत, दुश्मनाला आपण आपला मित्र मानायला लागतोय, मित्राला दुश्मन मानायला लागतोय. अशा ज्यावेळी गोष्टी होतात त्यावेळी कुणी ना कुणी आपल्यावर ब्लॅक मॅजिक हा प्रकार करत असतं. तर या सगळ्या गोष्टींवर एकच मात करायची आपल्याला, मातीची पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये फुलवाल्या 21 लवंगा घ्यायच्या आहेत. फुलवाल्या 21 लवंगा घ्यायच्या आहेत, खाली भीमसेन कापराचा तुकडा घालायचा आहे, पेटवायचा आहे व्यवस्थित, ताटलीत चिमट्यात कशातही ती मातीची पंती धरा आणि संपूर्ण घरातनं ती फिरवा. त्याचा नसेल तुमचा जाळ थांबला तर लगेच त्याच्यात कापूर घालून घालून ती पंती पूर्ण घरभर फिरवा. जिथं निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये जास्त वाटती किंवा जिथं गेल्यावर जास्त चिडचिड होती, एखाद्या खोलीत बसल्यावर रडायला येतं, उदास होतो, असं जे जे आहे ठिकाण त्या त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी करा. आजकाल आपलं संभाषण कुठं होतं तर मोबाईल फोनवर होतं, त्यामुळं आणि भांडणं कुठं होतात मोबाईलवर होतात. निगेटिव्ह ऊर्जा येतात कुठनं? मोबाईलवरनं येतात. माणसं आपले DP, आपले स्टेटस बघतात कुठं, तर मोबाईलवरनं बघतात. त्याचमुळं मोबाईल हा अतिशय निगेटिव्ह एनर्जीचा भांडार झालेला आहे सध्या. त्यामुळं ती जी आपण घेऊ 21 लवंगा वाटीमध्ये आणि कापूर, त्याचा जाळ आपल्या घरातल्यांच्या सगळ्यांच्या मोबाईलवरनं आणि सगळ्यांच्या डोक्यावरनं हे सगळं उतरवायचं आहे संध्याकाळी 7 वाजता अनंत चतुर्दशीच्या दिवशी. आणि ती जी वाटी असेल, मातीची वाटी घ्या, तुम्ही कशाची वाटी घ्या, ती 4 रस्त्यावर नेऊन सोडून द्या. वाटीसुद्धा घरी आणू नका, जाताना मागं वळू नका, येताना मागं वळू नका, हातपाय तोंड मीठ पाणी घालून धुवा आणि त्याच्यानंतरच घरामध्ये या. घरातली आश्चर्यकारकरित्या ही संपूर्णपणे आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी, आपल्या घरातल्या माणसांवरची निगेटिव्ह एनर्जी त्या दिवशी निघून जाईल. कारण बाप्पा जातात त्याबरोबर ते आपली दुःख पण घेऊन जातात आणि पुढच्या वर्षी येताना आपल्याला सुख समाधान शांती आशीर्वाद देऊन गेलेले असतात की मी पुढच्या वर्षी येतो तर तोपर्यंत तू सुख समाधान शांतीमध्ये राहा, म्हणून जाताना पण त्यांना त्याच निरोपानं पाठवावं. म्हणून अनंत चतुर्दशीच्या अनंत आणि अनंती ह्याची पूजा या प्रकारे करावी आणि हा एक उपाय करावा, म्हणजे आपल्याला त्या दिवसाचं पूर्णपणे फळ मिळतं. अनंताची कहाणी मी कधीतरी तुम्हाला नक्कीच सांगेल, किंवा अजून आहेत 4-5 दिवस, त्याच्यामध्ये पण तुम्हाला मी त्याची कहाणी सांगेल की का बांधतो आपण अनंत, अनंत कोण आहे, काय आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला एक दिवस सांगेल. पण आज थोडीशी बाहेर आहे म्हणून एवढंच. पण उपाय करायला कोणीही विसरू नका. जे जे म्हणतात ताई घराला काळी नजर लागले, ब्लॅक मॅजिक झालंय किंवा काय, किंवा मी तुम्हाला सांगते की बाबा रेकी करताना प्रॉब्लेम येत आहे, तुमच्या अवतीभोवती जी ब्लॅक मॅजिक आहे तिथं रेकी पोचू शकत नाही, असं मी ज्यांना ज्यांना सांगते त्या सगळ्यांनी हे उपाय करायला, हा उपाय करायला काही हरकत नाही. अगदी छोटासा आहे, कमी खर्चिक आहे, त्यामुळे तुम्ही करा. घरातल्या लेडीजनं करा, घरातल्या जेंट्सनं करा, कुणीही करा, पण अनंत चतुर्दशीचा हा उपाय जाऊ देऊ नका. कारण पुढं येतो पक्ष पंधरवडा आणि त्यावेळी पुन्हा काय काय करायचं आहे, काय करायचं नाही हे आपल्याला परत बघायचं आहे. त्यामुळे या दिवशीचा सगळा उपयोग करून घ्या. अजून अनंताची गोष्ट एकदा सांगते आणि त्याच्यानंतर पितृपाठाला आपण काय काय करायचं आहे या गोष्टीची तुम्हाला माहिती मिळेल. त्याचबरोबर स्टेटस बघायला विसरू नका आणि लवकरच लाईव्ह चालू करत आहे मी, पण आता लाईव्ह चालूची वेळ बदलेल आपली आणि बघूया अजून त्या गोष्टी ठरायच्या आहेत, त्यामुळं लाईव्ह हा नक्कीच परत चालू होईल. साड्यांचा खजाना आलेला आहे भरपूर तुम्हाला दिवाळीसाठी, तुमच्या नवरात्रासाठी बरेच काही आयटम आहेत सगळे. तर परत आपण सगळं चालू करूया. पण तुम्हाला माहीत आहे माझं आता शिफ्टिंग व्हायचं आहे, ऑफिस जोवर क्लिअर होत नाही तोवर मी लाईव्ह घेणार नाही आहे. अजून 8-10 दिवस लाईव्हला जातील, पण तोपर्यंत ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर शिल्लक असतील त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. ग्रुपमध्ये नसाल तरीसुद्धा सांगा ताई मी ग्रुपमध्ये नाही आहे, माझी ही ऑर्डर राहिलेली आहे. कमी शब्दात कमी वेळात माझ्याशी बोला, कारण तुम्ही काय कोण कोण काय बोलत बसतं, तुझ्याशी बोलता पण येत नाही, मग इथंच आमच्याशी अजून 10 मिनटं बोल, आमचं हे आहे आमचं ते नाही. मला प्रत्येकजण सारखा आहे आणि मला प्रत्येकापर्यंत पोचायचं आहे, त्यामुळं कमी शब्दात जास्त तुमची काय अडचण असेल ती सांगायची आणि जे काही तुम्हाला प्रोडक्ट्स हवे त्याच्याबद्दलची माहिती विचारायची. तर काल परवा तेरवाचे कालचाच संध्याकाळचा व्हिडिओ सगळ्यांनी बघा. खूप सुंदर सुंदर आयटम तयार केलेले आहेत, तर त्याचा लाभ जरूर घ्या. पहिले 50 फक्त ऑफरमध्ये आहेत, आता तर ते संपले पण असतील, तरीसुद्धा बुकिंग चालू ठेवा. जर तुम्हाला त्या ऑफरमध्ये मिळाले तर त्या ऑफरमध्ये मिळतील. काय करायचं आहे, स्टेटस ऐकायचं आहे, किमती सांगितलेल्या आहेत त्यानुसार इथं येऊ, नाहीतर आपल्या या नंबरला मला परत किंमत विचारा, मी तिथं किंमत सांगते तुम्हाला. थोडा उशीर झाला, मी ऑनलाईन नाही दिसले तर कुणीही घाबरू नका, ताई एकदम नीट आहे. तुम्हाला सगळ्यांना हीच काळजी पडती ताई आजारी पडली का काय, पण ताई आजारी नाही आहे, फक्त माझ्या स्वप्नातलं ऑफिस मला बनवायचं आहे आणि त्यासाठी थोडासा वेळ मला द्यावा लागतोय, एवढंच आहे. एकदा ऑफिस झालं की 24 तास काम करायला ताई तयार आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.